मंडळींनो, आपण जी सुगरणीची खोपी आहेत ही जुनी आहेत, पडलेली एवढी जमा केलेली आहेत. तुम्हाला ना ह्याचे घरट्याची एक रचना आहे, ती तुम्हाला दाखवतो कशी केली जाते. येथे त्याचं तोंड केलं जातं, हे बघा तो कसं केलेलं असतं. आणि ह्यांची बघा टेक्निक कसली आहे, इतकं गवत त्यांच्या ना लिपलेलं असतं आणि किंवा खूप छान घरटं केलेलं असतं. हे बघा ह्याच्यातून ना तुम्ही पाहिलात ना पिल्लं वगैरे निघून गेलेले आहेत. आतमध्ये बघितलात ना, हे बघा. नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे नवीन एका जागेवर. परंतु मंडळी, आता आपण मागील व्हिडिओमध्ये तुम्ही भरपूर मला प्रेम दिलं, ज्या आपण देवदेवतांच्या कथा वगैरे होत्या, जे काही सत्य होतं ते आपण पाहिलं. आज थोडासा ना तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ आणलेला आहे, जे की निसर्गातील प्राणी असो, पक्षी असो, त्यांचे एक वेगळेपणा काय असतो. तुम्ही अनेक पक्ष्यांची घरटी पाहिली असणार, परंतु आज मी तुम्हाला अशा एका सुंदर घरटं दाखवणार आहे. ते इतकं सुंदर आहे ना, ते बघितल्यानंतर ना तुम्ही खूप भारावूनच जाणार आहात. त्याचे जे आर्किटेक्ट आहेत, म्हणजे जे त्याचं म्हणजे ते कसं पूर्ण तयार करतात आणि त्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतर ते घरटं कसं दिसतं, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मंडळींनो, या व्हिडिओमध्ये ना आपण ते घरटंची जी सुरुवात आहे ती कशा प्रकारे केली जाते, म्हणजे ते सुरुवातीपासून छोटं छोटं कसं बांधलं जातं, त्याच्यानंतर ते मोठं कसं तयार केलं जातं आणि ना त्याची एक इंटरेस्टिंग ना छोटीशी कथा आहे, ती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर आपण पाहूया त्या घरट्याची पहिली सुरुवात आणि ना लास्टला मी तुम्हाला ना ते घरटं आतून कसं असतं ना हे खोलून दाखवणार आहे. तो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मंडळींनो, त्या ठिकाणी तुम्ही ना पाहू शकता थोडंसं ना गवताचा असा एक लांबडा पट्टा दिसतोय, ते बघा, ते घरट्याची ना सुरुवात आहे. तुम्हाला अजून पण दाखवतो काय काय ठिकाणी कशी सुरुवात केली जाते. अशी तिथे सुरुवात केली जाते आणि पूर्ण पुढे जाऊन ना त्याचं घरटं कसं बनतं हे पण तुम्हाला. मंडळींनो, त्या ठिकाणी ना दोन घरटे आहेत, त्याचं ना का तुम्हाला दिसणार ना, या साईडला एक होल दिसतोय आणि त्या साईडला एक होल दिसतोय. ह्या साईडचा जो होल आहे ना इकडचा, म्हणजे ह्या साईडचा, त्याला ना ते असं गोलाकार अंड्यासारखा आकार देणार, खालसून असं पूर्ण ते पॅक करून घेणार आणि जो समोरचा आहे ना त्याला असं खाली शेपूटसारखं असं गोल करणार आहे, जसं की बीळ वगैरे असतं तसं करणार आहे. तिथे पण सेम तसं आहे, तुम्हाला दाखवतो. ह्या ठिकाणी बघा, हे दोन तयार झालेले आहेत, ते तयार झालेलं आहे, त्याला असं पूर्ण खाली केलेलं आहे आणि हे तयार होत आहे. मंडळी, ह्या ठिकाणी ना तुम्ही बघू शकताय, हे बघा, तुम्हाला आता सुरुवात दाखवतो कशी असते ती, पक्षाची सुरुवात कशी होते. हे जे बघा वर आहेत ना, तिथे ते गवत आणून ठेवायला लागले थोडं थोडं. असे तीन त्यांनी तयार केलेले आहेत. ते वरती एक आहे, इथे मध्ये एक आहे आणि इथे खाली एक आहे. आणि त्याच्यापासून ना त्यांनी अशी काय घरटी तयार केलेली आहेत. ही बघा, हे बघा, तिथे एक आहे, इथे खाली एक आहे आणि तसंच ना त्या साईडला एक आहे तिकडे, आणि इथे एक घरटं आहे. हे बघा मंडळींनी, जे खोप्याची सुरुवात पाहिली ना त्याची एक इंटरेस्टिंग स्टोरी सांगतो तुम्हाला. काय आहे त्याची जी खोप्याची सुरुवात आहे ना तो नर करतो आणि ना तो अर्धा खोपा काहीतरी बांधतो. अर्धा खोपा बांधून ना तो मादींना वेगवेगळ्या अट्रॅक्शन करण्याचा प्रयत्न करतो आणि जर त्याच्यातली कोणती तरी एक मादी अट्रॅक्ट झाली मग ते दोघे मिळून तो खोपा आहे तो पूर्ण करतात. अशी ह्या सुगरणीची सुंदर कथा, म्हणजे एक दंतकथा असेल किंवा कथा असेल, ती आजपर्यंत आम्हाला अशी सांगण्यात येते. आणि जर तुम्हाला ह्याच्याबद्दल कुठली कथा किंवा काय गोष्ट वगैरे माहीत असेल ना तीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण जाऊया आपल्या ती जी घरटे आहेत ना कोणकोणत्या ठिकाणी बांधतात आणि ते आपलं संरक्षण करण्यासाठी ना त्या घरट्यामध्ये ना त्याची जी बांधणी आहे ती कशा वेगळ्या पद्धतीने केली जाते ना हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की तुम्ही ह्या विहिरीत पाहिल्यानंतर ना तुम्हाला असं दिसतंय, हे बघा या ठिकाणी एक घरटं पडलेलं आहे, तिथे एक पडलेलं आहे आणि ना त्याच्या समोर एक घरटं पडलेलं आहे. अशी 2-3 घरटे ना खाली तुटून पडलेले आहेत. त्याचं काय रिझन आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि तिकडे पण एक खाली पडलेलं आहे, ते तुम्हाला आणून दाखवतो ते आतून कशा प्रकारे असतं. आता ही जी आहे ही जुनी विहीर आहे ही, आणि ह्या विहिरीत उतरणं थोडं रिस्क आहे, तरी पण मी ह्या विहिरीत उतरणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि याच्यात जो वाट आहे ती या ठिकाणावर आहे, पण ती थोडी रिस्क आहे आणि त्या रिस्क वाटेने आपण खाली उतरणार आहे. खूप काळजीपूर्वक उतरावं लागणार आहे, नाहीतर आपण खाली जाणार आहोत सीधा. बघ, हा जो पेस आहे हा अत्यंत डेंजर पेस आहे, तोही आपण पार करून जाणार आहे. मी आता विहिरीत पोहोचलेलो आहे, म्हणजे हा पडक्या अवस्थेत विहीर आहे आणि ना ही घरटे तुटून पडले आहे. ह्याचं नक्की रिझन काय मला समजू शकलं नाही आहे, काय माहित नाही. हे बघा काय घरटी ही अर्धवट आहे, काही घरटी आहेत ना ही बघा ही पूर्ण अवस्थेतली आहेत. इथे पण एक घरट आहे, हे बघा. हे नक्की कोणी म्हणजे मला वाटतं हा यूज झालेली घरटे असावीत असं वाटतं. पक्षी म्हणजे राहून ह्या घरट्यात गेले असावेत असंही एक असू शकतं, किंवा अन्य कोणतं कारण आहे ते आपण शोधून काढू नंतर. इथे त्यानंतर ना इथे काय हे बघा, हा, हे जे घरटं आहे ना, ह्या घरट्यावरून तुम्हाला मी सांगणार आहे की ह्यात पक्षी राहून गेलाय की नाही, हे तुम्हाला दाखवतो नंतर. हे बघा, आपल्याला अशी किती घरटी मिळाली, 4 मिळालेली आहेत. आणि हे खूप महत्वाचं आहे. मी ना विहिरीत पडलेली आता ही जवळजवळ एवढी घरटी जमा केलेली आहेत. ही जी घरटी आहेत ना ती वापर झालेली आहे, त्यात ऑलरेडी पक्ष्यांनी अंडी घालून किंवा पिल्लं काढून ती उडून गेल्यानंतर ना या झाडावरची, हे बघा हे झाड आहे ना, या झाडावरची ना तुटून पडलेली विहिरीत आहेत, हे बघू शकताय. त्यानंतर इथे पण एक पडलेलं आहे. मंडळीनो तिकडे पण अशी पडलेली आहे, ही बघा झाडकाठीत ना त्या साईडला एक पडलेलं आहे, तिथे आतमध्ये एक पडलेलं आहे, इथे एक पडलेलं आहे. आणि ही अशी वरती घरटी आहेत, ही बघा तिकडे आहे आणि त्या साईडला आहेत. आणि हा जो पक्षी आहे ना तो आवाज करतोय चुई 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 चुई. ह्याच्यात गेलेले होते मगाशी. तू सुगरण पक्षी आहे. मंडळींनी ह्या ठिकाणी माझ्या मागे पाहू शकताय, हे जे सुगरणीचे खूप सुंदर खोपं म्हणू शकतो याला, sugranicha khopa किंवा सुगरणीचं जे घरटं असतं ते म्हणू शकतो आपण. ह्याचं एक खूप वैशिष्ट्य आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे, ही घरटे आहेत ना ही अशीच कुठेही बांधली जात नाहीत. त्याच्यासाठी अशी एक जागा निवडली जाते की त्या ठिकाणी कुठलाही शत्रू सहजरित्या त्याला ते घरटं हाताला येईल किंवा साप असेल किंवा कोणतंही असेल, जे घार असेल किंवा काही असेल. आपण सुद्धा ना माणसाने जर तिथे ना बघितलं तर आता मी उंच भागावर उभा आहे म्हणून ती वाटतात, ती घरटी जी आहेत ना ती हाताला न येणारी घरटे आहेत. अशा उंच ठिकाणी आणि उंच झाडावर आणि ना खोलगट जागी ती घरटे बांधतात. तुम्हाला मी ना आपली एक विहीर आहे त्या विहिरीवर सुद्धा जाऊन दाखवतो. मंडळींनो, आपण जी सुगरणीची खोपी आहेत ही जुनी आहेत, पडलेली एवढी जमा केलेली आहेत, विहिरीत पडलेली होती. हा बघू शकता वरचा भाग सगळा कुजलेला आहे. कदाचित हा गेल्या वर्षीची घरटे असावीत असं वाटतं, म्हणजे त्यांनी पक्षी बिक्षी काढलेले आहेत. काही घरट्यांमध्ये ना म्हणजे फुटकी सगळे अंडी वगैरे आहेत, ज्याच्यातून म्हणजे पक्षी घाण वगैरे करून गेले आहेत, ज्याच्यातून असं वाटतं की पक्षी आपले प्रजाती आहेत ते ह्या घरट्यामध्ये वाढवून आणि ते निघून गेलेले आहेत. मग त्याच्यानंतर हे खोपे आहेत ना, काय या खोपे आहेत ना, हे बघा हा खोपा आहे ना इकडचा कुजलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे ह्याला जरा जरी दाबले ना हा खाली पडतो की काय असं वाटतं तुटून. ते तुम्हाला आतून कसे असतात ना हे सुद्धा या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. मंडळी, सुगरण कुणाला म्हटलं जातं हे पाहणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
सुगरण अशाच व्यक्तीला म्हटलं जातं की जो कमीत कमी साहित्यात चांगल्यात चांगलं जेवण कसं बनवून घालेल किंवा कसा स्वयंपाक करेल, तिला घरातील सुगरण म्हटले जाते. मग ह्या पक्षाला ना तो पक्ष्यांमध्ये जेवढी काही पक्ष्यांची घरटे असतात, कावळ्याचं असेल, चिमणीचं असेल, त्या सगळ्या पक्ष्यांमध्ये हा एक सुंदर घरटं बांधतो, म्हणून ह्या पक्ष्याला सुगरण असे म्हणतात. ही जी सुगरणी असतात ना मंडळी, म्हणजे ज्या ठिकाणी धान्य जास्त आहे, म्हणजे ज्या ठिकाणी गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, अशी पिकं ना ज्या ठिकाणी जास्त आहेत आणि ज्या जागी पाणथळ जागा आहे, उंच झाडं आहेत, अशा ठिकाणी ती ना घरटी बांधतात. मंडळी, हे जे झाड आहे हे चिंचेचं, आमच्या आजीच्या शेतातलं, म्हणजे आईच्या आईच्या शेतातलं हे झाड आहे. हे एवढं मोठं आहे आणि तिकडे बघू शकताय भरपूर असे ना चिंचा लागलेले आहेत. हे आहे आणि बरोबर या चिंचेच्या झाडाखाली या शेजारी ना विहीर आहे. ही जी सगळी शेती आहे ही कांद्याची शेती आहे, ही मामाची आहे आणि ह्या ठिकाणी विहीर आहे. या ठिकाणी सुद्धा ना सुगरणीची घरटे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. मंडळींनो, त्या ठिकाणी बघू शकता किती उंच जागेवर त्यांची घरटे आहेत, ते समोर बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि खाली बघितली तर ना विहीर आहे, या विहिरीला पाणी आहे, हे बघू शकताय. आणि ती पहिली वाट होती, आता ती वाट सगळी पडलेली आहे. आणि इथे ना अशी मोठी मोठी झाडं आहेत, वर बघितलं ना अशी कडुलिंबाची असतील, शेवऱ्याची असतील, अशी ना मोठमोठी झाडं आहेत वर. आणि अशी ही लेवल जागा इथे आहे आणि ह्याच्या वर तुम्ही बघितलं ना अशी वर त्यांनी घरटी बांधलेली आहेत, जिथे ना कुठलाही शत्रू सहज पोचू शकत नाही, माणूस तरी पोचू शकत नाही, अशा त्या ठिकाणी त्यांनी घरटे बांधलेले आहेत. त्या ठिकाणी पण आहेत, ते बघू शकताय, हे बघा समोर, आणि तिकडे पण आहेत. काय घरटे आहेत ना ती बांधलेली पूर्ण आहेत, काय घरटे अजून त्यांचं काम चालू आहे, अशी ती सुगरण आहे. परंतु तुम्हाला ना सुगरण हा पक्षी दिसला नसेल तर तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो सुगरण हा पक्षी कसा असतो. आणि मंडळी ना कधी कधी काय होतं की घरटं ना म्हणजे दोघं बांधतातच, परंतु दोघं बांधत असताना कधी कधी ना मादी त्या ठिकाणीच थांबते आणि नर जाऊन म्हणजे रानात जाऊन ना शेतातलं गव्हाचं असेल किंवा कुठलं जे काही गवत मिळेल ना ते सगळं जमा करून आणतो आणि आपल्या मादीकडे आणून देतो. आणि ती मादी आहे ना ती सुंदर खोपा नंतर ते विणून पूर्ण करतात. त्याच्यानंतर ते आतमध्ये ना असं एक दरवाजा करतात की जर बाय चान्स चुकून त्याच्यामध्ये साप आला, बाकीच्या कोणते पक्षी जाऊ शकत नाही, परंतु साप आला ना त्याच्यात आतमध्ये गेल्यानंतर ना ते दोन दरवाजा करतात. जो साप आल्यानंतर तो सीधा जाऊ शकतो आणि त्यांचा जो राहण्याचा दरवाजा असतो ना तो थोडासा कमी म्हणजे असं उघडझाप करण्याचा आणि छोटासा होल असलेला त्यांनी करतात. त्याचं जे आर्किटेक्ट आहे ना ते तुम्हाला फोडून दाखवतो घरटं. आणि मंडळींनो, हे ते मी त्या पक्ष्यांना इजा पोचवणं किंवा त्या पक्ष्यांचा छळ करणं हा कुठलाही या व्हिडिओचा हेतू नाही आहे. जी काही पडलेली घरटी होती, जी काही खराब झालेली घरटी होती ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये उघडून दाखवणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.
आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात.
मंडळींनो, ही आपल्याकडे खोपी आहेत जे की खराब झालेली आहेत, जे की पक्ष्यांनी गेल्या वर्षी वगैरे गाठलेली आहेत आणि त्याच्यातून पिल्लं वगैरे काढून त्यांची जे काय वंशज ते निघून गेलेले आहेत. आणि ह्या घरट्यातून ना वास पण येतोय, जे की अंडी वगैरे आहेत ना त्यांची. तुम्हाला ना ह्याची घरट्याची एक रचना आहे, ती तुम्हाला दाखवतो कशी केली जाते. येथे त्याचं तोंड केलं जातं, हे बघा असं तोंड केलं जातं आणि ना त्याचं तोंड ना ह्याचं हे पूर्ण इथपर्यंत वर केलं जातं मंडळींनो, हे इथपर्यंत वर केलं जातं. आणि हे जे असतं ना, हे हा भाग हा इथे तो पिल्लं काढण्यासाठी किंवा अंडी घालण्यासाठी हा भाग तयार केला जातो. आणि जे ह्याचं तोंड आहे ना ते इथे केलं जातं मध्येच. आणि जर बाय चान्स चुकून याच्यात एखादा साप आला ना, असं चुकून तो वर जाणार, इथे आतमध्ये तो बघू शकत नाही, अशी त्याची ना एक सुंदर अशी रचना केली जाते. हे तुम्ही बघू शकता, हा भाग सगळा कुजलेला आहे आणि हे कुजलेलंच घरटं आहे, खराब घरटं आहे, चांगलं घरटं नाही आहे. ते तुम्हाला मी फोडून दाखवतो कसं केलेलं असतं. आणि ह्यांची बघा टेक्निक कसली आहे, इतकं गवत त्यांच्या ना लिपलेलं असतं आणि किंवा खूप छान घरटं केलेलं असतं. हे बघा ह्याच्यातून ना तुम्ही पाहिलात ना पिल्लं वगैरे निघून गेलेले आहेत. आतमध्ये बघितलात ना, हे बघा पिसं वगैरे दिसत आहेत तुम्ही पक्ष्याची, म्हणजे इथून वाट आलेली होती. आणि इथे बघा वर बघितलात ना, वर पण असं ते जाण्यासाठी ठेवतात भीड, हे बघा. आणि ना इथे ते हे करतात, इथून असं आपल्याला राहण्यासाठी. म्हणजे ह्या खोप्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ना, ऊन असू दे, वारा असू दे, पाऊस असू दे, कोणत्याही सीझनमध्ये ह्या घरट्याला काहीही होणार नाही असं ते सुगरणीने सुंदर खोपा तयार केलेला असतो. आता हे तुम्हाला पूर्णच फाडून दाखवतो मंडळींनो. आणि आता हे वर बघितलात ना, दाखवतो मंडळींनो, हा एक खालचा भाग आपण याचा वेगळा केलेला आहे. आणि ते विणताना सुद्धा ना पहिलं हा याचा एवढा भाग विणतात आणि नंतर हा त्याचा जो खालचा भाग आहे ना तो सुंदर खोपा दिसावा म्हणून ना तयार केला जातो. हा बघा, हा त्यांनी आणि ना किती खोलगट केलेला आहे बघा आतमध्ये. हा बघा ह्याच्यात ना त्याची फुटकी अंडी वगैरे आहेत, जे पिल्लं वगैरे काढून गेले आहेत. बघितलात तर घाण वगैरे आहे, हे बघा पंख वगैरे आहेत. हा असा होता सुगरणीचा आतून खोपा. आपल्याकडे असे 2-3 खोपे आहेत जे खराब झालेले आहेत. हा एक सॅम्पलसाठी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केलेला होता.
फायनली मंडळींनो, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जो सुगरण होती म्हणजे सुगरणीचं खोपं होतं किंवा घरटं होतं, जे काय त्यांचं घर वगैरे असेल, त्याचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जसं माझ्यावर मागच्या व्हिडिओप्रमाणे प्रेम केलं तसं ह्या व्हिडिओमध्येही कराल अशी खूप अपेक्षा आहे. एवढं बोलून आपला जो व्हिडिओ आहे हा इथेच समाप्त करूया आणि घेऊन येऊया तुमच्यासाठी एखादा चांगला भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.